प्रिय मित्रांनो, आज आपण निरपराधी बालकांचा सण साजरा करीत आहोत, कारण आज सत्तावीस डिसेंबर आणि आजच्या दिवशी ह्या सणानिमित्ताने ज्या बालकांना केवळ ख्रिस्त सापडावा म्हणून ज्या बालकांना हेरोदाने ठार केलेलं होतं त्या बालकांचा हा सण आहे आणि त्यांना आपण मुजरा करतो, त्यांना आपण त्यांच्या रक्तसाक्षीत्वाबद्दल त्यांना धन्यवाद देतो, त्याचे आभार मानतो आणि त्याचा गौरव करतो. म्हणून ही निरपराधी बालकं ज्यांना हेरोद राजाने ठार केलं केवळ ख्रिस्त शोधण्यासाठी, म्हणून आपण आज त्यांचा सत्कार करतो. आणि आजच्या दिवशी माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की जेव्हा पूर्वेकडून ते तीन मागी लोक किंवा ज्याला आपण तीन राजे म्हणतो, ते तीन राजे जेव्हा इस्रायलमध्ये शोधत शोधत आले तेव्हा ते पहिल्यांदा राजवाड्यात जाऊन हेरोद राजाला भेटले आणि त्यांना सांगितलं की यहुद्यांचा राजा जन्माला आला आहे, तो कुठे आहे? त्यावेळेला हेरोद एकदम थरकाप त्याची झाली, तो घाबरला, कारण इस्रायलचा राजा जन्माला आलेला आहे आणि मला ठाऊक नाही. मग त्याने त्यांना बसवलं. नंतर त्यांच्या अधिकाऱ्यांना, राजाच्या अधिकाऱ्यांना त्याने बोलावलं आणि विचारलं की यहुद्यांचा राजा जन्माला येणार आहे, तो कुठे जन्माला येणार आहे? तेव्हा त्या लोकांनी सांगितलं की तो बेथलेम नगरी जन्माला येणार आहे. त्यावेळेला मग राजाने विचार केला की आपल्याला आता काय करता येईल. मग त्याने त्या तीन राजांना सांगितलं, तुम्ही जा, त्या यहुद्यांच्या राजाला मुजरा करा आणि नंतर मला या आणि मला सांगा, मग मी देखील जाऊन त्याची पूजा करेन. आणि त्या वेळेला हे तिन्ही लोक निघाले. राजाला वाटलं ते लोक माझ्याकडे परत येतील, परंतु ह्या तीन राजाच्या स्वप्नामध्ये देवाने त्यांना दर्शन दिलं आणि सांगितलं की तुम्ही हेरोदकडे जाऊ नका, कारण तो क्रूर राजा आहे आणि त्यामुळे तो येशूला ठार करेल, म्हणून तुम्ही दुसऱ्या वाटेने तुम्ही तुमच्या देशात जा.
आणि त्यावेळेला ते लोक दुसऱ्या वाटेने गेले आणि ते परत येत नाहीत म्हणून हेरोद संतापला. म्हणून त्याने विचार केला, एक दोन दिवस थांबला. नंतर त्याने जाहीर केलं की बेथलेममधील दोन वर्षाखालील जी मुलं आहेत त्या सगळ्या मुलांना ठार केलं जावं. मग त्यावेळेला त्याने सैनिक पाठवले आणि त्या सगळ्या मुलांना, फक्त मुलांना पकडून त्यांच्या आईच्या व्यंगेतून किंवा दूध पित असताना त्यांना खेचलं आणि त्यांना ठार केलं. आणि अशा प्रकारे असं म्हटलं जातं की साधारणपणे एकोणचाळीस मुलांना ठार केलं असं सांगण्यात येतं. त्यामुळे संपूर्ण बेथलेममध्ये जोरजोराने आवाज आणि आक्रोश आणि रडणं चालू होतं. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला बायबलमध्ये विशेषतः संत मत्तयच्या शुभवर्तमानात सांगितलेलं आहे की रामा येथे आकांत झाला, म्हणजेच सगळ्या स्त्रिया मोठमोठ्याने आक्रोश करीत होत्या. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या बाळांना ठार केल्यामुळे येशू ठार झाला आहे असं स्वप्नात पाहणारा हा हेरोद राजा मात्र यशस्वी झाला नाही. कारण परमेश्वराने योसेफ आणि मरिया यांना दर्शन देऊन सांगितलं की आजच्या रात्री तुम्ही इजिप्तमध्ये पळून जा, कारण हेरोद ह्या मुलाचा शोध घेत आहे. आणि त्यावेळेला ते गेले इजिप्तमध्ये आणि बाळ येशूचं संरक्षण झालं. पण माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अशा ह्या आकांताच्या दिवशी आपण सण कसा साजरा करू शकतो? सगळे मोठमोठ्याने रडतायत, आक्रोश करीत आहेत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परंतु जेव्हा आपण पाहतो की ह्या मुलाने केवळ आपलं जीवन प्रभू येशूला समर्पित केलेलं आहे आणि त्याद्वारे जणू काही त्याने आपलं आपला विश्वास प्रकट केलेला आहे की येशू आमचा देव आहे आणि त्या देवासाठी आम्ही आमचं रक्त सांडत आहोत. प्रिय मित्रांनो, खरोखर ह्या लहान बालकांचं आपण कौतुक करणं, गौरव करणं म्हणजे त्या दिवशी जणू काही ते रक्तसाक्षी बनले म्हणून त्या दिवशी आपण ख्रिस्त सभा सण साजरे करतो. आणि अशा ह्या दिवशी आपण सर्वांनी मुलांना देवळामध्ये आणावं आणि धर्मगुरूकडून त्यांना आशीर्वाद द्यावा ह्यासाठी आपल्याकडे रीत आहे. म्हणून सकाळच्या वेळेला मिसा असेल तर आपण मुलांना न्यावं.
आणि विशेषतः जी मुलं येऊ शकणार नाही देवळामध्ये, त्यांना त्यांच्या आई-वडिलांनी त्यांच्या कपाळावर खूण काढून त्यांना आशीर्वाद द्यावा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करावी. कदाचित तुमच्या गावातील दुसरी सुद्धा मुलं जी दोन वर्षाखालील असतील त्यांना देखील तुम्ही स्त्री पुरुषांनी किंवा तरुणांनी जाऊन त्यांना आशीर्वाद द्यावा आणि त्याद्वारे त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, अशी सुद्धा परंपरा ख्रिस्त सभा सुचवित आहे.